जिल्ह्याभरात पालकमंत्री दादा भुसे यांनी सुरू केलेल्या विकास कामांचा धडाका बघता आणि पालकमंत्री भुसे यांच्याच नेतृत्वाला एकनिष्ठ मानत तालुक्यातील सवंदगाव ग्रामपंचायत सरपंच तसंच पदाधिकाऱ्यांनी हिरे गटाला सोडचिठ्ठी देत भुसे गटात जाहीर प्रवेश केला. शहरालगत असलेल्या महत्त्वाच्या अशा ग्रामपंचायतींवर हिरे गटाची सत्ता होती. नुकत्याच झालेल्या प्रवेश सोहळ्यात सरपंच तसंच उर्वरित सदस्यांनी देखील भुसे यांचे नेतृत्व स्वीकारत जाहीर प्रवेश केला. यामुळे आगामी काळात सवंद गावाच्या विकासाला अधिकाधिक बळ मिळणार असल्याचंही स्पष्ट झालंय. यावेळी सरपंच सविता किशोर पवार यांच्यासह सदस्य आशाबाई जगदीश बागुल, हिरामन दोधा दळवींसह किशोर पंडित पवार, जगदीश बागुल, दिलीप दळवी आदी सदस्यांनी प्रवेश केला असून दिनेश उत्तम गायकवाड, सुरेखा शेवाळे, हसराबाई अंकुश जाधव, अनिल सूर्यवंशी, दिलीप प्रकाश, साहेबराव प्रकाश, प्रकाश शिवाजी पवार, प्रवीण पवार, सुरेश प्रकाश, राकेश पाटील, काकाजी शेवाळे, पिकन शेवाळे, मनोहर शेवाळे, सचिन देवरे, विकी शिंदे, प्रवीण शेवाळे, नीलू महाराज यांच्यासह कार्यकर्त्यांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित सरपंच तसंच सदस्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. येणाऱ्या काळात अजून भरघोस विकास कामं करून गाव विकासात भर घालू असं भुसे यांनी या प्रवेशाप्रसंगी आश्वस्त केलं.
जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
News bureau, KASMADE update, Malegaon.